नाव आहे आपलं?
लता सोमनाथ आष्टेकर.
कधीपासून हा व्यवसाय करता?
व्यवसाय माझ्या सासू सासऱ्यापासून चालू आहे.
बरं बरं आणि
पोरं करते माझ्या आले.
हां हां.
म्हणजे वर्षभर आमचं तेच काम चालू राहतं.
बरं, आता गणपतीला तुम्ही सध्याचं कलरचं काम चालू आहे का?
हो, कलर चालू आहे.
बरं, आता गणपतीची काही विक्रीचे बुकिंग झाले का?
हो, झाले ना काही.
झाले ना. बरं. आता कसे गणपती बनवतात, काय कशापासून बनवतात?
यंदा आहे ना, POPला परवानगी नसल्यामुळं गणपती काय आमचे तयार झाले नाही. कारण की शासनानं POPवर बंधन घातले होते. POP पर्यावरणपूरक नाही आहे, पण टायमावर शासनानं परवानगी दिल्यामुळं POP मूर्ती यंदा काय तयार झाल्या नाही. त्याच्यामुळं यंदा POP मूर्तीवर गिरायकांचे खास करून जास्त मागणी आहे. तर यंदा काय मूर्ती तयार झाल्या नसून तर POPच्या मूर्ती जास्तीत जास्त महाग झाल्या आहे.
POP आता शासनाने हे दिले का?
हो, POPला आता शासनानं तात्पुरतं परवानगी दिली आहे.
मान्यता दिली. त्यामुळं आता तुम्ही मूर्ती कशाच्या बनवताय आता?
POPच्या बनवल्या.
POPचे बनवता, मातीच्या नाही?
हो, मातीच्या नाही, मातीच्या आहे पण थोडं
आता या सर्व सर्व मूर्त्या जास्तीत जास्त POPच्या आहे.
POPच्या. हो.